गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 21 नोव्हेंबर 2025, शुक्रवार आहे. शेअर मार्केटच्या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. आज जागतिक मार्केटमध्ये खूप उलटापालट झालेली आहे. एनव्हिडिया 3% पडला आहे, पण त्याच्या सर्वात हायेस्ट पॉईंटवरनं तो 8% पडलेला आहे. एनव्हिडिया ही AIमधली चिप बनवणारी जगातली एकमेव कंपनी आहे. तर AIच्या दृष्टीने आजचा दिवस अत्यंत खराब आहे, पण सुदैवाने भारतामध्ये एकही AIची कंपनी नाही. त्याचा आपल्याला आज तरी फायदा होताना दिसणार आहे. त्याच्यामुळे आपलं शेअर मार्केट एवढं पडेल असा अंदाज नाही, पण तरीही काहीही सांगता येत नाही, कारण जागतिक सगळे शेअर मार्केट पडलेले आहेत. TCS हा डाटा सेंटरमध्ये प्रवेश करतोय. ही एक खूप गुड न्यूज म्हणता येईल आपल्या दृष्टीने. तर ज्यांना स्लो मुव्हिंग पण कमी लॉस होणारे असे जर का शेअर्स शोधायचे असतील आणि पोर्टफोलिओमध्ये ठेवायचे असतील, भले प्रॉफिट कमी झाला तरी चालेल, पण माझी 10 वर्ष 20 वर्ष थांबण्याची तयारी आहे, अशा लोकांसाठी TCS हा शेअर वरदान आहे. तो आत्ता घ्यायला हरकत नाही. मी पेपर ट्रेडवर सांगतोय. फिजिकल घ्यायचा असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. माझ्या सांगण्यावरून शेअर्स खरेदी विक्री करू नये. तर आजचं शेअर मार्केट हे जर तुम्हाला आपले फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर्स जर खालच्या किमतीला मिळाले तर जरूर विकत घ्या पेपर ट्रेडवर. आजचा दिवस हा उलटापालटीचा दिवस आहे. कदाचित मार्केट खूप डाऊन जाईल, कदाचित मार्केट खूप अप सुद्धा जाईल. म्हणजे भरोसा नसलेलं आजचं मार्केट आहे, कारण जागतिक शेअर मार्केटची परिस्थिती तशी आहे. त्याच्यामुळे हे शेअर मार्केट विचित्र वागणार आहे आज. तर ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही लक्षात ठेवा. सोनं चांदी हे आपले लेवल फिक्स आहेत. त्या लेवलला आलं तर नक्की खरेदी करा पेपर ट्रेड म्हणून. फिजिकली किंवा ETF वाटे घ्यायचं असेल तर तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन मगच खरेदी करा. माझ्या सांगण्यावरून खरेदी विक्री करू नका.
डिजिटल गोल्डमध्ये अजिबात खरेदी करू नका, कारण त्याला कुठलेही रेग्युलेशन्स लागू नाहीत. <clears throat> त्याच्यामुळे तुम्ही जर का चुकून माकून आजपर्यंत डिजिटल गोल्डमध्ये खरेदी केली असेल तर ती ताबडतोब विकून ETF किंवा फिजिकल गोल्डमध्ये या. डिजिटल गोल्ड विक्री करा या सांगण्यावरती मला कुठलंही बंधन नाही. तुम्ही डायरेक्टली डिजिटल गोल्ड विकू शकता माझ्या सांगण्यावरून. आणि त्याच्यामध्ये आणि ETFमध्ये हा तुम्हाला फारसा फरक दिसणार नाही. उलट ETF तुम्हाला स्वस्तच दिसेल. पण ETFची खरेदी मात्र तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मगच करावी. सोनं चांदीवरती नीट लक्ष ठेवा. तासा दोन तासांनी त्याचे रेट चेक करायला विसरू नका, कारण कुठल्याही क्षणी सोनं खाली येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोनं किंवा चांदी जे खाली येईल ते आपले लेवल्स आपण सांगितलेले आहेत. सोनं 1,17,000, 18,000, 19,000, चांदी 1,38,000, 39,000, 40,000. तर ह्या आपण लेवल्स सांगितलेल्या आहेत. तर प्रत्येक लेवलला तुम्हाला थोडं थोडं खरेदी करायला हरकत नाही. हे पेपर ट्रेडवर सांगतोय, फिजिकली किंवा ETF मधलं सांगत नाही. तर सोन्याच्या दृष्टीने आपली जी थेअरी चालू आहे तीच चालू आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. शेअर मार्केटमध्ये मात्र आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने पुढं जायचं आहे. तर आजचं मार्केट हे अत्यंत विचित्र आहे. त्याच्यात स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे मोठ्या प्रमाणावर रोज पडतायत. तर त्याचा आपल्याला फायदाच घ्यायचा आहे. आपण आपली पॉलिसी जी ठेवलेली आहे की 100 शेअर्स घ्यायचे असतील तर 3-4 शेअर्सच विकत घ्यायचे, हे नक्की विकत घेत राहा पेपर ट्रेडवर. आज आणखीन एक चांगली गोष्ट आहे, सुमित मेहरोत्रा म्हणून आपल्या चॅनलवरचे प्रसिद्ध अँकर आहेत, ते आज एक फंडामेंटल क्लास चालू करतायत. त्यांचा क्लास जरूर जॉईन करा. फक्त 749 रुपयाला आहे. ज्यांना इच्छा आहे त्यांनी मला ताबडतोब कॉमेंटमध्ये लिहावं. मी तुम्हाला त्यांचा फोन नंबर, व्हॉट्सअपचा फोन नंबर देईन, त्याच्यावरती तुम्हाला पैसे पाठवता येतील. त्यांची अगोदर परवानगी घ्या, कारण त्यांचं ऑलरेडी बंद झालेलं आहे, एनरोलमेंट बंद झालेलं आहे. पण अजूनही माझ्या मते एक थोड्या एक 10-15 जागा शिल्लक आहेत त्यांच्याकडे. तर त्या दृष्टिकोनातनं विचारणा करायला हरकत नाही. सुमित मेहरोत्रा हे खूप चांगले अँकर आहेत. अतिशय परखडपणे ते त्यांचं मत व्यक्त करत असतात आणि त्याचा बऱ्याच जणांना फायदाही होतो. अर्थात गुंतवणूक कशी करायची, काय करायची याच्याविषयी ते जे फंडामेंटली आपल्याला ज्ञान देणार आहेत, त्यांचा जो 20 एक वर्षाचा अनुभव आहे तर तो आपल्याला अतिशय कमी पैशात आपल्यापर्यंत पोचतो आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं याच्याकडे बघायचं आहे आणि तुम्हाला तो क्लास जॉईन करायला हरकत नाही. 4 दिवसाचाच क्लास आहे. ॲक्च्युली 3 दिवस 5 सेशन ते घेणार आहेत. आज एक सेशन आहे रात्री 8 वाजता, उद्या 2 आहेत, परवा 2 आहेत आणि सोमवारी रात्री 8 वाजता परत प्रश्नोत्तराचा एक सेशन आहे. असे त्यांचे टोटल सेशन्स आहेत. 2 2 4 आणि 5 आणि 6 सेशन आहेत त्यांचे. तर माझं त्यांच्याविषयी मत खूप चांगलं आहे. मी त्यांचे व्हिडिओज सगळे ऐकत असतो. रोज सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास असे 2 व्हिडिओज त्यांचे येतात. तर त्याच्यामध्ये कधीतरी मला एखादा पॉईंट असा सापडतो की ज्याचा विचार मी कधी केलेला नसतो. भले तो विचार आचरणातही आलेला असेल, पण त्या दृष्टीने मी कधी विचार केलेला नसतो. असं कधीतरी आठवडा, 10 दिवस, महिन्यातनं एखाद्या वेळेस मला त्यांचं काहीतरी एखादं सापडतं, पण मिळतं. म्हणजे शिकण्यासारखं नक्कीच त्यांच्याकडनं आहे, हे कबूल करायला काहीच हरकत नाही आहे. तर खूप चांगला माणूस आहे, नक्की चांगल्या प्रकारे नॉलेज देणार याविषयी काहीही दुमत नाही. तर त्यांचा क्लास जॉईन करा. मला कुठल्याही प्रकारचं रेफरन्स कमिशन वगैरे त्याच्यामध्ये मिळणार नाही, हेही लक्षात घ्या. कारण हे यूट्यूबला पैसे जाणार आहेत आणि यूट्यूब वाटे यूट्यूब स्वतःचे 50% ठेवून उरलेले 50% त्यांना देतं. म्हणजे 750 जरी धरले तरी आपल्याला त्यांना मिळणारे 375 रुपये एका स्टुडंट मागे, म्हणजे काहीच मिळणार नाही आहेत. ते तुमच्या सगळ्यांच्या भल्याकरता आणि स्वतःच्या समाधानाकरता हे करतायत, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा माणूस अशा पद्धतीने करतो तेव्हा त्याचं तो सर्व नॉलेज तुम्हाला पास ऑन करत असतो, हेही लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जिथं स्वार्थ येतो तिथं सगळं अडत असतं, पण जिथं स्वार्थ नसतो तिथं काहीच अडलेलं नसतं. तिथं तो संपूर्ण ओपनली सगळं नॉलेज तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, मग ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी मला कॉमेंटमध्ये विचारा, मी त्यांना त्यांचा व्हॉट्सअपचा नंबर देतो. तिथं विचारणा करून कुठं पेमेंट करायचं आहे, माहिती काय पाठवायची आहे, हे ते पाठवून देतील तुम्हाला, जर जागा असेल शिल्लक तर.
तर आजचं शेअर मार्केटमध्ये खूप काळजी घ्या. फंडामेंटली अतिशय स्ट्रॉंग शेअर्सच फक्त पेपर ट्रेडवरती विकत घ्या. आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार काहीही जगामध्ये उलटापालट घडू शकते. अमेरिकन मार्केट पडत आहेत, तर त्या दृष्टीने आपल्याला काळजी घ्यायची आहे. नको त्या पोझिशन्स अजिबात क्रिएट करू नका. एखादा शेअर तुम्हाला स्वस्त वाटला आणि रिस्कमधला तो शेअर असेल तर अजिबात त्याच्याकडे ढुंकूनही बघू नका. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, गुड डे, काळजी घ्या.